नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण मुलांच्या टिफिनसाठी मोड आलेले मूग, पालक आणि चीजचं सँडविच आणि दुसरं पेरी पेरी चिझ सँडविच करणार आहोत.
मोड आलेले एक वाटी मूग, एक मिरची आणि 3 लसूण. ह्याला आपल्याला मिक्सरला चालू बंद चालू बंदमध्ये क्रश करून घ्यायचं आहे, पण मिरची आणि लसूण आहे ना ती पहिली क्रश करायची. मिरची आणि लसूण क्रश करून झाले, त्याच्यामध्ये एक वाटी हे मूग घालायचे, त्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ चालू बंद करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, त्याला काढून घ्यायचं. हे आपले वाटलेले मूग, त्याच्यामध्ये 1 चमचा कोथिंबीर आणि 2 चमचे पालक घालायचा. पालक आहे ना तो बारीक चिरून घालायचा, असं पालक मुलं खात नाहीत ना, म्हणून असं भाजी याच्यामध्ये घालायचं म्हणजे मुलं खातात. चवीप्रमाणे मीठ आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाव चमचा टोमॅटो केचप. पॅन गरम करायला ठेवला आहे, थोडंसं बटर घालायचं आणि 1 चमचा बॅटर घालायचं. त्याला चांगला चौकोनी असा स्क्वेअरमध्ये आकार द्यायचा. झाकण ठेवून याला एक 3 मिनटं तरी आपल्याला शेकून घ्यायचं आहे. त्यावरती थोडं बटर घालायचं आणि आपलं हे शेकलं आहे त्याला पलटी मारून घ्यायचं. खरपूस भाजायचं आपल्याला एकदम. इथे मी ब्रेड घेतले, त्याला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला चीज घालायचं आहे. आपली मुगाची टिक्की आहे ती चांगली शेकलेली आहे, अशी साईडला करायची आणि हा चीज लावलेला ब्रेड ठेवायचा. त्याच्यावरती ही टिक्की ठेवायची, त्याच्यावरती हा चीज लावलेला ब्रेड ठेवायचा आणि चांगला दोन्ही साईडने खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरा पण करणार आहोत. ब्रेड, टिक्की, चीज असं पलटी करताना पडेल ना, पण थोडं हाताने प्रेस करायचं आणि हा चीज याला पण प्रेस करायचं, साईडनी बटर टाकायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं, वरून थोडं आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. साईडनी शेकल्यावरच पलटी करायचं चांगलं. मस्त असं आपले दोन्ही साईडने कुरकुरीत झाले. आपण एक पेरी पेरी चिझ सँडविच करणार आहोत. बटर लावून घ्यायचा, थोडंच लावायचं, जास्त लावायचं नाही, खालच्या साईडने जास्त लावायचं. हे चीज घ्यायचं त्याच्यावरती घालून, त्याच्यावरती आपल्याला हा पेरी पेरी मसाला घालायचा आहे. जशी तुमची मुलं खाणार असतील त्याप्रमाणे घालायचं. त्याच्यावरती थोडंसं पिझ्झा मिक्स घालायचं, थोडं हलकंसं चीज घालायचं. मुलांना चीज खूप आवडतं, जेवढं घालाल ना तेवढं कमीच. बटर लावलेला ब्रेड ठेवायचा, प्रेस करायचा आणि शेकून घ्यायचं बटर लावून. सँडविच आहे ते दोन्ही साईडने खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं. ते 1-2 मिनटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यावर चीज आहे ना ते पटकन वितळतं. त्याला असं मध्ये कापून घ्यायचं. असं बनवून दिलं ना की सर्व भाज्या पण मुलं खातात आणि आवडीने खातात. हे टोमॅटो सॉस बरोबर खायचं. आवाज बघू शकता. हे मूग सँडविच आणि हे चीज पेरी पेरी सँडविच, त्याच्याबरोबर सॉस दिलेला आहे. हा आयुषचा डबा खाण्यासाठी तयार आहे.